तुमचं वर्गा करता तुम्ही असे आरोपीला सोडला असतं का तुम्ही ही वर्दी घातला या वर्षीवरती एवढा विश्वास आहे लोकांचा एवढा वेळ झाला तुम्ही त्या कडून दिला असता काय केलं असं खोकाच लागता मला मी लागतो तुम्ही भरून का हा व्हिडिओ आहे पुण्यातील हिंजवडी पोलीस ठाण्यातला संताप व्यक्त करणाऱ्या या महिलेच्या भावाला काही लोकांनी मारहाण केली होती आणि त्यानंतर हे प्रकरण पोलीस ठाण्यात गेलं पोलिसांनी या प्रकरणी गुन्हाही दाखल केलाय आरोपींना ताब्यात घेतलं मात्र त्यानंतर लगेचच या दोन्ही आरोपींना पोलिसांनी सोडून दिलं असा आरोप ही महिला करते आणि त्यावरूनच या महिलेचा हा संताप सुरू आहे नेमकं काय झालं पाहूया विशाल सातव या तरुणाला सतीश सावंत आणि जितेंद्र ओझरकर या दोघांनी मारहाण केली होती पुण्यातील स्विगी इन्स्टामार्ट या ठिकाणी ही तिघे कामाला होते कामावर असतानाच या तिघांमध्ये वाद झाला आणि विशाल सातवला दोघांनी बेदम मारहाण केली मारहाणीचा हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये सुद्धा कैद झालाय त्यानंतर हे प्रकरण गेलं हिंजवडी पोलीस ठाण्यात हिंजवडी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत यातील दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं होतं मात्र त्यानंतर काही वेळातच या दोन्ही आरोपींना पोलिसांनी सोडून दिल्याचा आरोप विशाल सातव यांच्या बहिणीनं केलाय भावाला मारहाण करणारे आरोपी आपल्या समोर पोलीस स्टेशन मधून निघून जात असल्याचं पाहून ही महिला चांगली संतापली आणि तिनं पोलीस ठाण्यात उपस्थित असणाऱ्या कर्मचाऱ्यांना चांगलं धारेवर धरलं हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेरात कैद झालाय तुम्ही ते पण साहेब होते तोपर्यंत तुम्ही त्याला आतमध्ये ठेवलं साहेब गेल्याबरोबर तुम्ही कसं काय सोडलं साहेबांसमर्थ नाही सोडलं साहेब एवढी चौकशी केली त्यांनी काउंट घेतला आरोपींचा आणि त्याच्यानंतर कसं काय सोडलं तुम्ही कस काय सोडलं मला त्या साहेबांचा आत्ता नंबर पाहिजे जे साहेब आता गेले ना त्यांचं नाव पाहिजे नाव काय मला त्यांचं बोलवून घेत त्या साहेबांना हा नाही ते आता जे राऊंडला साहेब गेले मला त्यांचं नाव पाहिजे तुमच्या साहेबांनी सांगितलं होतं मला साहेबांनी साहेबांनी त्याच आतमध्ये राहणार म्हणून पांजा साहेबांनी मला सांगितलं होतं मी इथं थांबले होते पांजा साहेबांनी मला सांगितलं होतं ते आतमध्ये ना। राहणार ते गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार आहेत मला सांगितलं होतं हा तुमची तुम्ही मग सोडत होती तर साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला त्यांना आत टाकला परत तुम्ही तुम म्हणले बाहेर येऊन बसा त्यांना काय कलमच असे लावलेत म्हणजे म्हणजे कुणालाही मारणार ते आणि तुम्ही सोडून देणार तुम्ही सोडून देणार तुम्ही सोडून देणार मग कोणी सोडलं ते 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 कराय सोडून गेले ते कदा सोडून गेले पंचाल सर का की सोडून गेलं तुम्ही का सोडलं तुम्ही सोडलं तुम्ही तुम्ही सोडलं उद्या एसीपी साहेबांना तुम्ही उत्तर द्यायचं हा एसीपी साहेबांना तुम्ही उत्तर द्यायचं हा ही जी पद्धत आहे ना तुमचं मी फक्त तुमच्या वयाचा रिस्पेक्ट केला बाल उलट नाही तुम्ही फ्रॉड केलं लाच खाता तुम्ही लाच कळला ना लाच खाल्ली तुम्ही गुन्हेगाराला तुम्ही ना। तुम्ही सोडलं दोन दोन गुन्हेगार गुन्हेगार ना सोडले आम्ही घरी जात का नाहीये सगळी फिरते ते बाहेर म्हणून आम्ही घरी जाय नाही तुमच्या मुलाला मारहाण केली असती तर आरोपीला असंच सोडलं असतं का असा सवाल ही महिला संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला विचारताना या व्हिडिओत दिसत आहे त्यानंतर आम्ही हिंजवडी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून या संबंधीची माहिती विचारली त्यांनी सांगितलेली माहिती अशी की या संपूर्ण प्रकरणात कायदेशीर कारवाई करण्यात आली आरोपींना ताब्यातही घेतलं त्यांना योग्य ती समज दिली आणि त्यानंतरच त्यांना सोडून दिलं मात्र असं असलं तरी पोलिसांच्या कारवाईवर ही महिला समाधानी नव्हती आणि त्यातूनच हा संपूर्ण प्रकार घडला पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट लोकमत डॉट कॉम